श्री स्वामी समर्थ. आपण साजरा करत असणाऱ्या प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व असते, त्यासोबतच शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळीच्या दिवशी आपण होळी दहन करत असतो. मनुष्याने आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीमध्ये जाळून राख करावी, तर याचे प्रतीक म्हणजे हे होळी दहन. यामुळे आपले मन जे आहे तर ते निर्मळ होते. होळी दहन केल्यामुळे आपण नकळतपणे केलेल्या ज्या चुका आहेत तर त्याची माफी आपल्याला मिळत असते. होळी हा सण जो आहे तर तो वसंत ऋतूमध्ये येणारा आणि मराठी वर्षाच्या अखेरीस फाल्गुन महिन्यामध्ये फाल्गुन पौर्णिमेला येणारा सण आहे. सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, तर हे या सणाचे प्रतीक आहे. या दिवशी सर्व लोक एकत्र येऊन वादविवाद, द्वेष, राग हे सर्व विसरून होली दहन करत असतात. आजच्या काळामध्ये भ्रष्टाचार, अत्याचार या गोष्टी ज्या आहेत तर त्या वाढत आहेत, परंतु होळीचा हा सण जो आहे तर तो आपल्याला सत्यमार्गावर चालण्याचा संदेश देऊन जातो. होळी आपल्याला एक शिकवण देऊन जाते, ती म्हणजे अंधाऱ्या समयी टिकून राहायचे आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणाची वाट पाहायची, म्हणजे जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी आपण प्रयत्न करायचा. होळीचा जो सण आहे तर तो रंगाच्या उत्सवासाठी देखील ओळखला जातो. रंगाची आणि आनंदाची अक्षरशः उधळण करणारा असा हा होळीचा सण आहे. आपण होळी दहन करत असतो आणि आपण जेव्हा होळी दहन करतो तर होळीची जी राख आहे तर या राखेला यज्ञाच्या राखे इतके पवित्र मानले जाते. होळी दहन पूर्ण झाल्यावर पाणी वापरून होळी जी आहे तर ती शांत केली जाते आणि दुसऱ्या दिवशी होळीच्या राखेमध्ये रंग जे आहेत तर ते मिसळले जातात आणि रंगांची होळी जी आहे तर ती खेळली जाते आणि या दिवसाला आपण धुलिवंदन म्हणून सुद्धा ओळखत असतो. तर अशी ही होळीची जी राख आहे तर ती आपण एके ठिकाणी गुपचूप ठेवू शकतो. त्याचप्रमाणे होळीच्या राखेचे आपण काही प्रभावी उपायसुद्धा करू शकतो. आपल्या घरामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. कधीकधी या समस्या आर्थिक असू शकतात, शारीरिक असू शकतात, मानसिक असू शकतात. घरातील वादविवाद कमी व्हावेत, घरामध्ये बरकत यावी, त्याचप्रमाणे पैशासंबंधीच्या अडचणी संपाव्यात, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी, घरातील आजारपण जे आहे तर ते नष्ट व्हावे, तर यासाठी आपण होळीच्या राखेचे वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते नक्कीच करू शकतो. होळीची रात्र जी आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते. आता होळीची जी राख आहे तर हे उपाय आपण जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी केले तरी चालतील किंवा त्याच दिवशी आपण जेव्हा होळी दहन करतो यानंतर थोड्या वेळाने जरी केले तरीसुद्धा चालतील. आपल्या घरावरती जर वाईट बाधा असेल किंवा वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर तो नष्ट होण्यासाठी सुद्धा आपण उपाय जे आहेत तर ते करू शकतो. आता कोणकोणते उपाय आपण होळीच्या राखेचे करू शकतो, कोणत्या ठिकाणी आपल्याला गुपचूपपणे होळीची राख ठेवायची आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
होळीची राख जी आहे तर ती आपण कपाळावरती जर लावली तर आपल्यातील सर्व नकारात्मकता नष्ट होते. त्याचप्रमाणे आजारी व्यक्ती जी आहे तर त्या व्यक्तीला ग्लासभर पाण्यामध्ये थोडीशी राख टाकून हे तीर्थ जर आपण प्यायला दिलं तर त्या व्यक्तीचं आजारपण जे आहे तर ते नष्ट होते किंवा त्या व्यक्तीच्या बेडखाली आपण राखेची एक पुडी जी आहे तर ती बांधून ठेवू शकतो. आता हे सर्व आपल्याला गुपचूप करायचं आहे. त्याचप्रमाणे आजारी व्यक्तीच्या कपाळावरती आपण राखेचा टिळा जो आहे तर तो जरी लावला तरीसुद्धा आजारपण कमी व्हायला मदत जी आहे तर ती होत असते. तसेच होळीची राख जी आहे तर ती आपण शरीराला लावली तर मानसिक तणाव दूर होतात, आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी जी आहे तर ती बाहेर पडत असते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ही जी राख आहे तर ती आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या बाहेर कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. यामुळे काय होतं तर सर्व जी नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. आपल्या दरवाजातूनच जी काही नकारात्मकता आहे तर ती घरामध्ये येत असते आणि म्हणून मुख्य दरवाजाच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही राख जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपण काय करू शकतो तर ही जी राख आहे तर ती राखेची आपल्याला एक पोटली बांधायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला ही पोटली आपल्याला बांधायची आहे. म्हणजे एक कापड घ्यायचं, आपण काळ्या रंगाचं कापड घेऊ शकतो किंवा लाल रंगाचं सुद्धा घेऊ शकतो. शक्य असेल तर काळ्या रंगाचं घ्यायचं, कारण काळा जो रंग आहे यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती कॅप्चर केली जाते आणि म्हणून काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी राख घ्यायची, ती बांधायची आणि मुख्य दरवाजाला आतील बाजूला आपल्याला बांधायचं आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. ज्या काही वाईट बाधा असतील, वाईट शक्ती असतील तर त्या नष्ट होत असतात. बाहेरच्या व्यक्ती ज्या आपल्याबद्दल वाईट भावना ठेवतात आणि अशा व्यक्ती घरामध्ये जर आल्या तर त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते, इडापिडा येते आणि ही नकारात्मकता नष्ट होऊन घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी अशी एक होळीच्या राखेची पोटली आपण मुख्य दरवाजाला आतील साईडने वरच्या बाजूला बांधू शकतो. कोणालाही न सांगता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराचा जो उंबरठा आहे, आपला मुख्य दरवाजा जो आहे त्याचा उंबरठा, तर त्यावरती सुद्धा दोन्ही बाजूला आपण थोडी थोडी ही राख जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. अजून आपण या होळीच्या राखेचा कोणता उपाय करू शकतो तर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी राख टाकायची आणि एक एक चमचा हे तीर्थ जे आहे घरातील सर्व सदस्यांना द्यायचं. यामुळे सर्व सदस्यांची शरीर शुद्धी जी आहे तर ती होत असते. तसेच पेटत्या होळीमध्ये आपण नारळ टाकत असतो किंवा खोबऱ्याची वाटी टाकत असतो आणि हे खोबरं किंवा नारळ थोड्या वेळाने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातून फिरवायचं आहे. म्हणजे घरातील सर्व नकारात्मकता या नारळामध्ये कॅप्चर करायची आहे आणि ते निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आपण हा नारळ प्रसाद म्हणून सुद्धा खात असतो, परंतु घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपण एका नारळाचा वापर करून तो पेटत्या होळीमध्ये टाकून होळी जेव्हा विजेल किंवा लगेच आपल्याला तो काढायचा आहे आणि घरातून फिरवून बाहेर नेऊन निर्माल्यामध्ये आपल्याला तो टाकायचा आहे, ज्यामुळे घरातील सर्व दोष जे आहेत तर ते बाहेर जातील.
यानंतर आपण ही राख जी आहे तर ते एका लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. यामुळे आपल्या घरातील धनाच्या ज्या समस्या आहेत तर या समस्या नष्ट व्हायला मदत होत असते. आपण बाहेर जाताना आपल्यासोबत पर्स किंवा पॉकेट घेऊन जात असतो, तर अशा पर्स किंवा पॉकेटमध्ये सुद्धा एक कागद घ्यायचा आणि त्यामध्ये थोडीशी राख घ्यायची आणि या कागदाची आपल्याला पुडी बांधायची आहे आणि ती पर्समध्ये ठेवायची आहे. तसेच होळीच्या राखेमध्ये खडे मीठ आणि मोहरी घालून ही राख जर आपण घरामध्ये ठेवली आणि जेव्हा कोणाला नजर लागेल तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर या राखेचा वापर करून ती नजर जी आहे तर ती उतरवायची आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर राख मिसळून आंघोळ केली तर ग्रहांची स्थिती जी आहे तर ती मजबूत होते. जर कोणी आपल्या घरामध्ये सतत आजारी पडत असेल तर मग काय करायचं आहे तर होळीची राख जी आहे तर ती त्या व्यक्तीच्या कपाळावरती 21 दिवस लावायची आहे. आपण ती राख लावायची, 21 सेकंद आपलं बोट जे आहे तर ते त्या आजारी व्यक्तीच्या कपाळावरती ठेवायचं आहे. आजारी व्यक्ती स्वतःसुद्धा हा उपाय करू शकते किंवा इतरांनी केला तरी चालेल, परंतु सलग 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार जर आपले घर बनलेले नसेल तर होळीची राख जी आहे तर ती एका वाटीमध्ये आपला जो आग्नेय कोपरा आहे तर त्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ही राख जी आहे तर ती ठेवायची आहे, जेणेकरून वास्तुदोष नष्ट व्हायला मदत जी आहे तर ती होत असते. तर असे वेगवेगळे होळीच्या राखेचे उपाय जे आहेत तर ते आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या ज्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या आर्थिक अडचणी नष्ट होत असतात. तसेच होळीची राख जी आहे तर त्याचा कपाळावरती टिळा आपण बाहेर जाताना सुद्धा लावू शकतो, ज्यामुळे आपण ज्या कामासाठी निघालेलो आहोत तर ते काम पूर्ण व्हायला सुद्धा मदत होत असते.